कोळसा येथे अखंड शिवपुराण सप्ताहाची सांगता. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील कोळसा येथील मागील 7 दिवसांपासून श्रावण मासानिमित्त चालू असलेला अखंड हरिणाम सप्ताह व शिवपुराण कथा त्यांचे आयोजक श्री भास्करराव रामराव बेंगाड साहेब, अध्यक्ष, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तथा तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी तालुका सेनगाव व हनुमान नवयुवक मित्र मंडळ समिती व गावकरी मंडळी कोळसा यांच्या पुढाकारातून कोळसा नगरीत भव्य दिव्य असा श्रावण मासानिमित्त अखंड हरिणाम सप्ताह व शिवपुराण कथा यांचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्त आज या सप्ताहाची सांगता करण्यात आली आहे. या सप्ताहात नामांकित कीर्तनकार व गायनाचार्य तसेच मृदंगाचार्य यांची हजेरी लावण्यात आली होती. या सप्ताहामध्ये हरिभक्त पारायण भारत महाराज बेंगाळ कोडसेकर, पुरुषोत्तम महाराज, अनंत महाराज तसेच स्वामी देशमुख महाराज, सुनील महाराज वायाड, हरिभक्त सोपान महाराज मुंडे यांच्यासह नामांकित कीर्तनकार यांनी कोळसा नगरीत आपली हजेरी लावली होती. त्यानिमित्त कोळसा नगरीत पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या कीर्तनाचा लाभ घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. कोळसा नगरीत या सप्ताहामुळे अगदी भक्तिमय वातावरण निर्माण झाल्याचे दिसून आले. हा सप्ताह सतत 7 दिवस चालू असल्याने पंचक्रोशीतील भाविकांनी जणू काय कोळसा नगरी येथे पंढरपूर अवतरल्याचे चित्र दिसून आल्याचे पाहावयास मिळत होते. दिनांक 30 रोजी या सप्ताहाची सांगता मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. या सप्ताहामध्ये काल्याच्या कीर्तनाने सप्ताहाची सांगता करण्यात आली. यासाठी पुढाकार श्री भास्करराव रामराव बेंगाड साहेब, अध्यक्ष, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तथा तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी तालुका सेनगाव व नवयुवक हनुमान मित्रमंडळ समिती कोळसा तसेच समस्त गावकरी मंडळी कोळसा यांच्या पुढाकारातून हा सप्ताह मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी मौजे कोळसा तसेच परिसरातील भाविक भक्तांनी या कीर्तनाचा तसेच सप्ताहाचा मोठ्या उत्साहाने आनंद साजरा केला. यावेळी श्री भास्करराव रामराव बेंगाड साहेब, अध्यक्ष, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तथा तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी तालुका सेनगाव यांनी विशेष सहकार्य केल्यामुळे कोळसा नगरीत त्यांचे मोठ्या उत्साहाने कौतुक केल्या जात आहे. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.